नमस्कार रसिक मित्रांनो, <clears throat> तुमच्यासमोर जी कविता सादर करतोय त्या कवितेचं नाव आहे मी माझ्या सुखाचा भागाकार करीत गेलो. मी माझ्या सुखाचा भागाकार करीत गेलो, उदार हस्ते उदार हस्ते मी सुख माझ्या ओंजळीतले वाटीत गेलो. उदार हस्ते सुख मी माझ्या ओंजळीतले वाटीत गेलो. कधीच केली नाही वजाबाकी कुणाच्या हिताची, कधीच केली नाही वजाबाकी कुणाच्या हिताची. न मागताही हिशेब सारे जगाला देत गेलो, न मागताही हिशेब सारे जगाला देत गेलो. माझ्या विचारांची त्रिज्या विशाल होती, माझ्या विचारांची विशा त्रिज्या विशाल होती. वर्तुळात त्या मी आप्त स्वकीय सर्वांना सामावित गेलो, वर्तुळात त्या मी आप्त स्वकीय सर्वांना सामावित गेलो. जीवा काढल्या किती मी जीवास जीव जोडीत गेलो, जीवा काढल्या किती मी जीवास जीव जोडीत गेलो. व्यास काढले अनंत एका आयुष्यात मी माझ्या आयुष्याचा परीघ पुढे पुढे विस्तारित गेलो, आयुष्याचा परीघ पुढे पुढे विस्तारित गेलो. नव्हता कधीच लघुकोन आयुष्यात विचारांचा माझा, नव्हता कधीच लघुकोन आयुष्यात विचारांचा माझा. भोवतीच्या जगासाठी मी विशाल कोन काढीत गेलो, भोवती भोवतालच्या जगासाठी विशाल कोन मी काढीत गेलो. गुणाकार मी सदैव माझ्या श्रमाचाच केला, गुणाकार मी माझ्या श्रमाचा सदैव केला. दुःख सा साऱ्या जगाचे मी वजा करीत गेलो, दुःख साऱ्या जगाचे मी माझ्या परीने वजा करीत गेलो. शिकवले गणित साऱ्या जगाला अचूक मी, शिकवले गणित साऱ्या जगाला अचूक मी. पण माझ्या आयुष्याचे गणित सारे चुकवीत गेलो, पण माझ्या आयुष्याचे गणित मात्र सारे चुकवीत गेलो. धन्यवाद.